कमलदलाक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवसी पुंडलिक वरदा गोपाळ कृष्ण महाराज. अरे फुल दे. जन्माला बंदीखान्यामध्ये प्रकाश झाला, माझ्या पित्याला सुख देणारा बंधमुक्त देव गोकुळी आला.
जोवाळा जोर हळू
बंधमुक्त देव गोकुळी आला,
जोवाळा जोर
दुसऱ्या दिवशी करोनी गंगा, माया पिताचे फेडिले पांगा, माया गंगोने कंसाला सांगा.
दुर्मी दुर्मी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे झाडीत मुकुट शोभतो बरा, रुंजुंदीन पोरे चरणी प्रिया. जय देव. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि रात्री आपल्याला यायला वरून ग- मंदिरामधून दोन वाजले. आणि अगोदरच्या ज्या तुम्ही क्लिप पाहिल्यात त्या आपल्या मंदिरातील जो गोकुलाष्टमीचा कार्यक्रम असतो त्याच्या होत्या. आणि आपण आता दिवसभरात हंडी बघायला दापोलीला जायचं आहे आपल्याला, पण पाऊस एवढा भयंकर पडतोय कालपासून, काय विचारू नका. आल्यापासून त्यांनी बाहेर जायला चान्सेस दिला नाही. बघा फुल पाऊस चालू आहे. आणि बघूया आजच्या दिवसामध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय. आपण जाणार आहोत दापोलीला जायचं आपल्याला, थंडी बघायला संध्याकाळी बघूया. आणि त्या रात्री आपल्या मुंबईला निघायचं आहे. आणि आपल्या गावातील गोविंदा आता पावसातून वरती जायला लागणार आहे आणि तिकडचा पारंपरिक गोविंदा कसा असतो ते पण आपल्याला बघायला मिळेल. चला पुढचा व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो हे बघा काय झालं, पालगडाचा रस्ता आमचा आतून पूर्ण जाम असल्यामुळे दोन गाड्या एकत्र येऊ शकत नाही, त्यामुळे असे रस्ते जाम होतो, गाड्या ब्लॉक. आम्ही आता आलोय पालगडला नाश्ता करण्यासाठी. खास काशाची मिसळ आमच्याकडे जी फेमस आहे ती. आणि गाडी पालगड नंतर भरलेला असेल. का मागवलायस? आणि नेहमी आला तर कधी गर्दी असणार इकडे बघा.
फेमस फेमस एक वडापाव, दोन चटणी, मिसळपाव, तीन मिसळपाव.
मी पण मिसळ पावच घेणार आहे. तर तिला एक सांगितलंय तर ती संपवेल का बघ.
संपवल साहिल, संपवशील का तू?
हे बघा झणझणीत मिसळ, काजूच्या बिया
उद्या सुट्टी आहे, परवा.
समोर बघ भांड्या.
परत पत्र करायचं का?
मित्रांनो चाललोय आपण गणेश आमच्या जो समोरचं घर आहे त्याच्या घरी चाललोय. आणि हे बघा गावी जाताना हे असे पाणी रस्त्याला सगळीकडे, तो बघा वरून पाणी पडतोय. हे सगळं आपलं जाऊन नदीला मिळतं तिकडे. हे वरनं सगळं पाणी येतंय. ही आमची विहीर तिकडे, तो बघा पाणी किती आलं बघा. हे बघा, कारण पाऊसच एवढा पडतोय खतरनाक की काय विचारू नका. चला मी तुम्हाला गणेशचं घर दाखवतोय, मागून नदी दाखवतो ती. हे बघा गणेशचं घर, हे मुंबईला असतो, ठाण्याला. आणि ते पाणी बिण्याचे जे आता नवीन जे आपल्याकडे पाण्याचे कनेक्शन आलेत त्यातून सगळं पाण्याचं काम केलेलं आहे. आणि हे बघा गवत जो वाढतो ना सगळा, गावी कोण राहत नसलं की हे साईडने असं सगळं वाढत जातं. मला नदी दाखवतो, इकडून मागे आहे ती, पण इकडे गवत जबरदस्त आहे. हीच नदी आपल्या घराच्या समोरून गेली बरोबर. हे बघा पाणी किती आहे, पूर्ण भरले.
मित्रांनो, आपण आता वरती वाडीमध्ये आलो आहे आणि आपला गावचा गोविंदा जो द पहिला पारंपरिक पद्धतीने साजरा होतो त्यासाठी आपण आलो आहे. आणि तुम्हाला दाखवत राहील, हे आमचं विठ्ठल मंदिर आहे, हे बघा गावातलं. चला बघूया कसा साजरा होतो ते. हो काका जावा. गोविंदा गोविंदा. नाही रे कांत पार नाही रे कांत पार नाही रे कांत पार नाही रे कांत. बाळकृष्णानंदा घरे, बाळकृष्णानंदा घरे, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी. जोईल्या तोरणे बाळकृष्णानंद गोविंदा गोविंदा हे गोविंदा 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 ओय गोविंदा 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 गोविंदा. मित्रांनो बघा, प्रत्येक घरोघरी जाऊन आमच्याकडे हा पारंपरिक असं असतं सण आणि असा गोविंदा करतात. आमच्याकडे हंडी असते, पण ती एक दोन थराची असते, जास्त हे करत नाही. गोविंदा ए घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. ए, घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. गोविंदा घागर उतानी रे गोपाळा. ए आला रे गोविंदा आला रे आला, आनंद झाला गोविंदा. गोकुळात आनंद झाला. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला. गोविंदा रे गोपाळा यशोद गोविंदा गोविंदा रे गोपाळा. यशोदे यशोदेच्या यशोदेच्या तान्या बाळा आला, गोकुळात आनंद झाला.
गोकुळात आनंद झाला,
गोकुळात आनंद झाला.
कृष्णासाठी रे साठी यशोदा साखर वाटी,
कृष्णासाठी रे साठी यशोदा साखर वाटी.
हो
सुवर्णाचा चेंडू डाव मांडिला,
हो विटी दांडू सुवर्णाचा चेंडू डाव मांडिला,
दांडू सुवर्णाचा चेंडू डाव मांडिला,
सुवर्णाचा चेंडू डाव मांडिला,
सुवर्णाचा चेंडू डाव मांडिला.
साठी रे साठी यशोदा साखर वाटी,
कृष्णासाठी रे साठी यशोदा साखर वाटी,
ओ यशोदा साखर वाटी,
यशोदा साखर वाटी,
ओ यशोदा साखर वाटी,
यशोदा साखर वाटी.
पाणी पाणी ना.
गोविंदा आला रे आला. हे गोंडी आतमध्ये आला बघ. मित्रांनो, आपल्या घरी आले आता पूर्ण गावातला वरच केलं आपण आणि आता गोविंदा आपल्या घरी आलाय. आणि ही पारंपरिक संस्कृती आमच्याकडची. गोकुळात आनंद झाला,
आजा.
गोविंदा आला रे आला.
गोकुळात आनंद झाला, आनंद झाला, गोकुळात आनंद झाला, गोकुळात आनंद झाला. कृष्णा आला रे साठी यशोदा साखर वाटे, कृष्णासाठी रे साठी यशोदा साखर वाटे, यशोदा साखर वाटे, यशोदा साखर वाटे, यशोदा साखर वाटे, यशोदा साखर वाटे. कृष्णा आला रे आला गोकुळात आनंद.
मित्रांनो, आपल्या गावचा गोविंदा सगळं झालंय, आम्ही जेवलो वगैरे सगळे आणि आता चाललोय. माझा मित्र येतोय खेडला, त्याला आणायला चाललोय, मांडवीने येतोय तो. आणि उद्या उद्या नाही आजच रात्री निघूया किंवा पाऊस जास्त आहे नाही तर उद्या सकाळी आपण लवकर निघू शकतो. बघूया कसं काय होतं. आपण आता खेडला चाललोय, बघूया पुढच्या व्हिडिओ. चला मित्रांनो, आपण पोहोचलोय आता दस्तुरी फाटा. दस्तुरी फाट्यावरनं आपण डेंटलवरनं आतमध्ये जाऊया आणि थोडं खायला घ्यायचो, त्यासाठी आपण थांबलो होतो. पुढे पुढे आणि सगळं आज सामसूम आहे कारण का दहीहंडी आहे, रस्ता पूर्ण खाली आहे. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय भरणा नाका ते खेडच्या रोडला आणि एवढा घाणेरडा रस्ता आणि एवढे मोठे खड्डे, लय बेकार, जबरदस्त बेकार रस्ता आहे. आम्ही डेंटलमधनं आतमध्ये आलो आणि बाहेर पडलोय, खूप बेकार रस्ता आहे. चाललोय मित्रांना आणायला आपल्या खेड रेल्वे स्टेशनला. हे बघा काय रस्त्याची परिस्थिती आहे, खूप बेकार रस्ता. मित्रांनो, मित्राला कलेक्ट केलं आपल्या खेड रेल्वे स्टेशन आणि आता आपण आलोय दहीहंडी, मनसेची दहीहंडी आहे इकडे.
कुठे आहे?
खेड शिवाजी छत्रपती शिवाजी चौक. तर लावणार आहेत काय? मित्रांनो, आपण थांबलोय खेडला शिवाजी छत्रपती चौक. एक दोन तीन.
सुंदर कडक सात थरांची सलामी. जय हनुमान गोविंदा पथक ठाणेकोंड.
मित्रांनो, आपण पोहोचलोय Khed S T stand depot आणि हे बघा सगळे गोविंदा पथक, जी मगाशी लावलेली हंडी सात थरांची ती बघून आलो आपण. आता चाललोय खाली दापोलीला. आपण दापोलीचं बघून येऊया काय माहोल आहे. आपल्या गाडीला पार्किंग कुठे दिली की नाही?
पण गावच्या अंडीला मजा येते आहे ना मुंबईपेक्षा. धमाल आहे. पाऊस खतरनाक आहे. तो तिकडचा आणि आपण आता तीन बत्ती चार तर लावले आहेत. क्या बात आहे. मित्रांनो, हा जो रस्ता आहे दस्तोरीवरनं आणि म्हणजे खेडमधनं आतमध्ये दस्तोरी फाट्यावरनं आला, ते एवढा खराब रस्ता आहे, खड्डे खड्डे खड्डे, कधी होणार माहिती नाही. बाकी मुंबई गोवा तर ठीक आहे आता सध्या, म्हणजे एक दोन तीन ठिकाणी सोडलं तर ओके आहे.
ब्रेकवर उभा राहावं लागतंय.
हां, पण हा रस्ता कधी होईल माहिती नाही. मंडणगडची पण परिस्थिती तीच आहे आतमध्ये गेल्यावर फाट्यावर ना. हा बघा, हे पण इकडे पण खड्डेच आहेत. हे बघा, मुंबई गोवापेक्षा बेकार रोड ह्या लोकलची आहे.
बोरिंग लावलेलं
मित्रांनो, आपण आता आलेलो धामणी बौद्धवाडी. लास्ट टाइम आपलं गमरे सामाना आपण घरभरणीला आलो होतो, आपण त्यांच्या घरी भेट दिली होती आणि हे त्यांचं गाव आहे. आणि तुम्हाला बुद्ध विहार दाखवतो, वरून दाखवलं, समोरून दाखवतो.
इथून दाखव वरती जरा.
हे पावसाने सगळे घाण करून टाकले. हे बघा, आणि त्यांचं बुद्ध विहार आहे इकडे.
इथे आमची जयंतीचा कार्यक्रम असतो जोरदार. आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, गावालीचे कार्यक्रम जोरदार असतात.
डिस्कशन, खूप मोठं डिस्कशन चालू आहे.
हा मग आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, वाट बघतोय रिक्षावाला.
हे सोलरवरती आहे ना लाईट,
हा सोलर.
मस्त आहे.
आता ते काय हे नसल्यामुळे.
मित्रांनो, आम्ही निघालोय सकाळी साडेसात वाजता जाण्यासाठी, पण पाऊस रात्रभर एवढा पडतोय. हे बघा काय चालू आहे. आम्हाला बाहेर पडायलाच भीती वाटते आता, पण आत्ता कंटिन्यू अजून पण चालू आहे. बघूया किती वाजता पोहोचतोय आपण. आणि लाईट गेली त्याच्यामुळे चार्जिंग नव्हती, त्यामुळे व्हिडिओ केलं नाही आपण. हे बघा सगळे वॉटरफॉल वॉटरफॉल सगळेच जबरदस्त. चला बघूया, पाऊस कंटिन्यू चालू आहे, किती वाजतात आपल्याला. हा बघ डॅम आला बघ. आणि आता पाणी बघ फुल झालंय बघ तो. मित्रांनो, आम्ही निघालो सकाळी आणि आता वाजले चार. घोडबंदर रोडला आमचे दोन तास गेले. पाऊस कंटिन्यू, म्हणजे आम्ही गावाला निघाल्यापासून आतापर्यंत आमच्या मागे पाऊस लागलाय. बघूया आतमध्ये नालासोपारा फाट्यावरनं किती वेळ लागतोय. पण हाय, आम्हाला लेट झालं. खूप बेकार ट्रॅफिक आणि पाऊस घोडबंदर रोडची. एकंदरीत कसा व्हिडिओ तुम्हाला वाटला हे नक्की सांगा. आणि तुम्हाला अपडेट दिलीच आहे मी मुंबई गोवा हायवेची. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.